श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिना संपत आलेला आहे. या पवित्र महिन्यामध्ये माता लक्ष्मीची आणि श्री हरिविष्णूची विधिवत पूजा केली जाते. गुरुवारी या चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं जाते. 18 डिसेंबर वार गुरुवार या दिवशी शेवटचा चौथा गुरुवार आलेला आहे. या दिवशी माता लक्ष्मीची सेवा करून विधिवत पूजा करून या दिवशी उद्यापन केले जाते. मार्गशीर्ष महिना अत्यंत शुभ असल्यामुळे माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहण्यासाठी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करावी, कुटुंबाचे कल्याण व्हावे, घरामध्ये आरोग्य सर्वांचं चांगलं राहावं, घरामध्ये सुखसंपत्ती यावी. कारण या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी जे आहे हे आपल्या पृथ्वी तलावर जागृत अवस्थेत असते. म्हणून आपण जी सेवा केलेली असते तर त्याचं दुप्पटपटीने आपल्याला फळश्रुती मिळत असते. हे व्रत इतके प्रभावी आणि उत्कृष्ट म्हटले गेलेले आहे की आपण जेव्हा जेव्हा पूजा करायला जातो, रांगोळी काढायला जातो, त्या वेळेमध्ये आपल्याला एक सकारात्मकता मिळत असते आणि आपण पूर्ण काम जे आहे दिवसभरामध्ये चांगले करत असतो. चारही गुरुवारचे व्रत विधीनुसार जर केले तर घरामध्ये सुख शांती मिळत असते आणि आपल्या अपूर्ण इच्छा राहिलेल्या असेल तर त्या पूर्ण होत असतात. माता लक्ष्मीचे जे स्वरूप आहे अष्टलक्ष्मी, तर त्यांचे स्वरूप म्हटले गेलेले आहेत अष्टलक्ष्मी, ते यांचा आशीर्वाद जो आहे तो चौबाजूने आपल्याला प्राप्त होतो. तर प्रत्येक गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आलेल्या असल्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ असल्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी विशेष महत्त्व आणि महात्म्य सांगितले गेलेलं आहे. घरातील सर्व स्त्रिया ज्या आहेत तर मनोभावे माता लक्ष्मीचा 16 शृंगाराच्या वस्तू परिधान केल्या जातात. साडी, नऊवारी साडी घातली जाते. त्याच पद्धतीने गजरा हा घातला जातो आणि काही वस्तू ज्या आहेत तर त्या ठेवल्या जातात, बांगड्या ठेवल्या जातात आणि चुडा भरला जातो या दिवशी हिरव्या रंगाच्या. तर हा चुडा आणि ह्या शृंगाराच्या वस्तू जेव्हा आपण माता लक्ष्मीला अर्पण करतो किंवा सजवत असतो महालक्ष्मीला, तेव्हा आपलं मन प्रसन्न होत असते आणि घरात कुटुंबात वाद कलह जो असेल तर तो कमी होत असतो. तर पहा, आपण पूजा करत असतो, अमृतकाळ असतो, अभिजित मुहूर्त असतो किंवा यमगंडन काळ असतो आणि रवी काळ असतो. तर या काळामध्ये पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जाते. परंतु या काळामध्ये 1.5 तासाचा असा एक काळ असतो. या काळामध्ये राहू काळ असतो. या राहू काळाला शुभ कार्यामध्ये अशुभ मानलं जाते. म्हणून चौथ्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातील जे शेवटचा गुरुवार आहे या शेवटच्या गुरुवारी राहू काळ असणार आहे. म्हणून या 1.5 तासाच्या कालावधीमध्ये आपल्याला राहू काळामध्ये माता लक्ष्मीची पूजा करायची नाही किंवा एखाद्या सुवासिनीला हळदी कुंकू लावायचे नाही, जेवू घालायचे नाही. कोणता शुभ मुहूर्त राहणार आहे, वेळ कोणती शुभ आहे, जर तुम्हाला एकही महिला पूजा करण्यासाठी मिळाली नाही किंवा एक एक पुस्तिका देण्यासाठी मिळाली नाही तर पुस्तक कोणाला द्यावे किंवा ओटी कोणाची भरावी, जेऊ कोणाला घालावे आणि जर तुमच्या आसपास जर मुलगी असेल तर मुलीला कोणती वस्तू द्यायची आहे, कोणत्या वेळेमध्ये आपल्याला उद्यापन जे आहे तर ते करायचं नाही. चारही गुरुवारमधील एका गुरुवारी तुम्हाला मासिक पाळी आलेली असेल तर उपवास कसा करावा, उपवास कोणत्या वेळेत सोडावा, त्याच पद्धतीने जे आपण वस्तू ठेवलेल्या आहे पूजेमध्ये तर त्या वस्तूचं काय करायचं आहे व या दिवशी उद्यापन करावे की नाही याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. मार्गशीर्ष संपूर्ण महिना जो आहे हा माता लक्ष्मीला आणि श्रीहरी विष्णूची पूजा करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जाते, कारण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचं वास्तव्य जे आहे ते संपूर्ण घरामध्ये राहत असते. कलश स्थापना करून या दिवशी तुळशी माताला कच्चे दूध अर्पण करून व आपल्या दारासमोर रांगोळी काढल्या जातात, हळदीचं लेपन तयार केलं जातं आणि माता लक्ष्मीला शृंगाराच्या वस्तू अर्पण केल्या जातात. अशा पद्धतीने जर तुम्ही पूजा केली असेल तर वर्षभर येणारा काळ जो आहे, आपला वर्तमान काळ जो आहे तर तो शुभ जात असतो. माता लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूची पूजा केल्याने जीवनात आनंद प्राप्त होतो, घरामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होते आणि जीवनात जे लग्न कार्यामध्ये अडथळे येत असेल किंवा मुलीचं लग्न योग्य वेळात ठरत नसेल, मुलगा असेल तर त्याचे योग्य वेळात लग्न ठरावे, आपल्या मुलाच्या शिक्षणामध्ये त्याला भरभरून यश मिळावं, पतीचा व्यवसाय असेल तर त्यांचा व्यवसाय चांगला चालावा, आपल्या घरामध्ये भरपूर कर्ज वाढलेलं आहे तर लवकरात लवकर कर्ज जे आहे तर ते फेडण्यासाठी या गुरुवारचे व्रत करण्याला आणि उद्यापन अशा पद्धतीने करण्याला खूप महत्त्व दिले जाते. त्याचबरोबर घरामध्ये वाद विवाद कलह असेल तर ते कमी होण्यास मदत होत असते आणि आपल्या घरामध्ये शांततेचं वातावरण तयार होत असते. तसंच आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती आजारी पडलेला असेल तर त्यांचा आजार जो आहे तर तो व्यवस्थित होतो. घरामध्ये कोणाचं आरोग्य जे आहे हे बिघडलेलं असेल तर ते व्यवस्थित होते आणि माता लक्ष्मी कुटुंबावर आपल्या सदैव प्रसन्न राहते आणि कोणत्याही कामामध्ये अडथळे येत नाहीत. मार्गशीर्ष गुरुवारी आपण जर पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करून दानधर्म केल्याने आपल्या पितरांचा जो आशीर्वाद आहे तर संपूर्ण कुटुंबावर राहत असतो. आपल्या संपूर्ण कुटुंबावर आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो, म्हणून त्यांच्या कोणत्याही नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये त्यांना भरभरून यश मिळत असते.
म्हणून गुरुवारच्या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला तुळशीचं पान हे आवर्जून टाकायचं आहे, थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने आंघोळ करायचे आहे. यामुळे वास्तुदोष, नकारात्मकता, ग्रहदोष, शत्रुपीडा, नकारात्मकता दूर होते. पहा, गुरुग्रह जो आहे तर आपल्या कामाच्या संबंधित असतो. आपल्या कामात अडथळे न यावे त्यासाठी गुरुला मजबूत करणं खूप गरजेचं असते, म्हणून गुरुची पूजा केली जाते. तर आज बुधवारच्या दिवशी आपल्याला घराची साफसफाई करून घ्यायची आहे, फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. जिथे पूजा मांडणी करणार आहोत तिथली जागा जी आहे तर ती स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी जिथे आपण पूजा मांडणार आहोत तर त्या ठिकाणी गोमूत्र आणि गंगाजल टाकून पुसून घ्यायचं आहे. या दिवशी केस धुवू नये, गुरुवारच्या दिवशी फरशी देखील पुसू नये. यामुळे आपण जे स्वामींना गुरु मानत असतो तर त्या गुरुच्या जीवनामध्ये अडचणी येतात, त्यामुळे आपल्या जीवनात संकट यायला लागतात. नंतर आपल्याला या दिवशी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर पिवळ्या किंवा लाल रंगाची साडी परिधान करायची आहे. या दिवशी तुम्हाला पूजा मांडणी जी आहे तर 6 ते 12 वाजेपर्यंत तुम्ही करू शकता, पण 12च्या 11:30 11 दरम्यान आपल्याला पूजाही करायची आहे आणि संध्याकाळी आपल्याला प्रदोष काळ झाल्यानंतर पूजा करायची आहे. आता पहा, तुमचा गुरुवार एखादा राहिलेला असेल, या चारही गुरुवारी तुम्हाला एक वेळेमध्ये तिसऱ्या किंवा दुसऱ्या मासिक पाळी आलेली असेल तर आपल्याला काय करायचं आहे, तर चारही गुरुवार आपल्याला योग्य रीतीने विधिवत पूजा करायची आहे. एखादा गुरुवार तुमचा राहिलेला असेल तर तो गुरुवार धरायचा आहे आणि आपल्याला चौथ्याच गुरुवारी उद्यापन जे आहे ते करायचं आहे. जरीही तुमचा तिसरा किंवा दुसरा मासिक पाळीमध्ये एखादा गुरुवार गेलेला असेल तरीही आपल्याला चौथ्या गुरुवारी हे उद्यापन करायचं आहे. आणि चौथ्या गुरुवारी जर तुम्हाला मासिक पाळी आलेली असेल, सुतक पडलेलं असेल तर आपल्याला पुढील 10 दिवस सोडायचे आहे. सुतक पडलेलं असेल तर 12वा दिवशी आपल्याला काय करायचं आहे, गुरुवार धरायचा आहे. पौष महिन्यामध्ये जो पहिला गुरुवार येणार आहे त्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता, उपास करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या चौथ्या गुरुवारी जर अडचण आली असेल, मासिक पाळी आलेली असेल तर तुम्ही पुढच्या गुरुवारी हा उपास आणि हे उद्यापन करू शकता. कारण सुतक पडलेलं याचं शास्त्र वेगळं आहे, मासिक पाळीचं शास्त्र वेगळं आहे. मासिक पाळीमध्ये आपण 4 दिवसानंतर, 5 दिवसानंतर 5व्या दिवशी डोकं धुवून पूजा करू शकतो, पण सुतक पडल्यानंतर 10 ते 12 दिवस पाळावे लागतात. आता या दिवशी उद्यापन कसं करायचं आहे तर आपल्याला या दिवशी 7 किंवा 9 किंवा 5 अशा सुवासिनी बोलवायच्या आहे. यामध्ये एखाद्या मुलीला तुम्ही बोलवू शकता. कुमारिका 10 वर्षाची असेल किंवा 12-13 वर्षाची असेल अशी कुमारिका तुम्हाला जेवू घालण्यासाठी बोलवायची आहे. तिचे पाय धुवायचे आहे आणि त्यानंतर तिला शृंगाराच्या वस्तू द्यायच्या नाही, तर तिला एखादी आवडती वस्तू जसे की पेन्सिल बॉक्स असेल किंवा वही असेल किंवा एखादी ओढणी असेल माता लक्ष्मीची ओढणी असेल तर त्या वस्तू देऊ शकता, बांगड्या देऊ शकता, नेल पॉलिश देऊ शकता. अशा ह्या वस्तू एखाद्या लहान मुलीला तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर सुवासिनीला या दिवशी आवर्जून जेवू घालायचा आहे. सात्विक जे नैवेद्य आहे तर तो बनवायचा आहे. वरण, भात, भाजी, पोळी, यामध्ये मेथीची भाजी, शापूची भाजी बनवू शकता, बटाट्याची भाजी बनवू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे, या दिवशी पुरणाचाही स्वयंपाक तुम्ही बनवू शकता, नैवेद्य बनवू शकता. हा तांदळाची जी खीर आहे ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, म्हणून या दिवशी तांदळाची खीर आवर्जून बनवावी. त्याचबरोबर त्यामध्ये तुळशीचं पान आवर्जून टाकावं. त्याशिवाय नैवेद्य श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी ग्रहण करत नाहीत. आता 7 किंवा 5 सुवासिनीला आपल्याला महालक्ष्मी व्रताची जी पुस्तिका आहे तर ती वाटप करायची आहे. त्यावर एखादं सफरचंद, केळ, फुलं किंवा एखादी सुपारी ठेवायची आहे. या तिन्ही फळापैकी एक फळ तुम्ही यावर ठेवू शकता. त्याचबरोबर परत एखादी सुवासिनी आलेली असेल तर तिला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. साखर तरी हातावर द्यायची आहे. हळदी कुंकू आवर्जून लावायचं आहे. पाया सर्वांच्या आवर्जून पडायचा आहे, कारण ज्या सुवासिनी स्त्रिया असतात ते लक्ष्मी देवीचं स्वरूप म्हटलेलं असते. जर तुम्हाला 7 किंवा 5 सुवासिनी मिळाल्या नाही तर तुम्ही एकाही सुवासिनीला पूजा विधी करून हळदी कुंकू लावून किंवा जेवू घालून ही जी पुस्तिका आहे तर ती वाटप करू शकता. तर पहा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी विधवा स्त्री आहे तर ह्या देखील उपवास हा करू शकतात, कारण विधवा स्त्रीला माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. म्हणून कोणताही भेदभाव न करता माता लक्ष्मीचं स्वरूप सर्व स्त्रियाला म्हटलं गेलेलं आहे. लहान मुलीपासून तर म्हातारी बायापर्यंत, आजी असेल तर आजीपर्यंत माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. कथेमध्ये तुम्ही ऐकलं असेल की म्हातारीचं रूप असलेली आजीसुद्धा महालक्ष्मीचं स्वरूप समजून आपण तिची विधिवत पूजा करावी आणि त्यांचा आदर सन्मान करायचा आहे. विधवा स्त्रियाला हळदी कुंकूसाठी तुम्ही घरी बोलवू शकता. हळदी कुंकू तुम्ही न देता फक्त प्रसाद किंवा जेवू घातलं तरीही चालेल. आता उद्यापन कोणत्या वेळेत करू शकता तर पहा, तुम्ही संध्याकाळी 5:30 वाजल्यानंतर तर 9, 9:30 वाजेपर्यंत करू शकता. कारण पहा, या वेळेमध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये संचार करत असते, तिन्ही सांजेची वेळ असते. तर शुभ मुहूर्त 6:30 वाजल्यापासून तर 7:30 वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये तुम्ही पूजाविधी करू शकता. तर पहा, जेव्हा आपण अभिजित मुहूर्तावर पूजा करत असतो, अमृत काळामध्ये पूजा करत असतो किंवा सर्वार्थ सिद्ध योगामध्ये पूजा केलेली सफल होत असते. तसंच या काळामध्ये एक राहू काळ असतो. राहू काळामध्ये देवाची पूजा असेल किंवा शुभ कार्य असेल, लग्न कार्य असेल किंवा आपल्या घराची वास्तुशांती असेल तर हे कार्य केले जात नाही, कारण हा शुभ नाही तर अशुभ काळ असतो. जो राहू आहे तर हा आपल्या पृथ्वीकडे एकटक बघत असतो, त्यामुळे राहू काळ हा संपूर्ण देशाला, महाराष्ट्राला लागत असतो. म्हणून या काळामध्ये लग्न कार्य किंवा शुभ कार्य केले जात नाही, कारण राहू काळाला अत्यंत अशुभ म्हटलं गेलेलं आहे. असं म्हणतात की तुमच्यावर राहू काळाचा जर प्रभाव असला तर तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकत नाही.
चुकीचे निर्णय घेऊ शकता. स्थिर ठिकाणी राहूचे मन आणि मेंदू काम करू शकत नाही, त्यामुळे कोणतेही शुभ कार्य सुरू करताना राहुकाळ लक्षात नक्की ठेवावा. जर आपल्यावर राहुकाळची नजर पडली आणि आपण त्या वेळेमध्ये जर पूजा केली तर त्याचा वाईट काळ सुरू होतो. कारण राहू काळ हे वेळ आहे जेव्हा राहू पृथ्वीकडे टक लावून पाहत असतो. राहू काळ दिवसभरामध्ये होतो, म्हणजेच सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत कधीही होऊ शकतो. त्याचा कालावधी 90 मिनिटाचा असतो, म्हणजे 1.5 तास असतो. म्हणूनच पृथ्वीवर राहूची दृष्टी असल्यामुळे यावेळी कोणते शुभ कार्य किंवा महालक्ष्मीची पूजा किंवा उद्यापन करणे सक्त मनाई आहे. तर आता पाहूया की मार्गशीर्ष महिन्यातील उद्याचा गुरुवार आलेला आहे तर कोणत्या वेळेमध्ये राहुकाळ आहे. तर उद्या 18 डिसेंबर वार गुरुवार या दिवशी राहुकाळ जो आहे तर तो 1 वाजून 34 मिनिटांनी दुपारी 2 वाजून 53 मिनिटापर्यंत राहणार आहे. तर साधारण 1.5 तासाचा हा मुहूर्त जो आहे राहुकाळाचा असणार आहे. या वेळेमध्ये चुकूनही आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील उद्यापन करायचे नाही, पूजा करायची नाही. तर या वेळेमध्ये आपल्याला शांत बसून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. ओम महालक्ष्मी देवी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. शुद्ध तुपाचा दिवा अखंड या दिवशी चालू ठेवायचा आहे. श्री महालक्ष्मी अष्टकम 3 वेळा पठण करायचं आहे आणि दिव्याची आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. एक लवंग, एक वेलची आवर्जून यामध्ये टाकायची आहे. अशा पद्धतीने पूजाविधी करून पहा, सर्व कार्यात यश मिळेल. घरामध्ये साडेसाती चालू असेल, विघ्न दूर होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.